निवेदन दिले आज. कलेक्टर साहेबांनी 25/1/2025 रोजी स्पॉट विजिट केला होता आपल्या कामात. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सुधार योजनेअंतर्गत 2019-20ला रस्ता झाला होता, नॅशनल हायवे 211 ते कसबेघर. मग त्याच्या कामाच्या ह्याच्यासाठी स्पॉट विजिट झाल्याच्या नंतर त्यांनी जे काय अधिकारी नेमले होते की तुळजापूरचे एक होते आणि कळंबचे पण एक होते आणि आपल्या धाराशिव नगरपालिकेचे दोन अभियंते. माझी तक्रार 211 ते कसबेघर आहे, स्पॉट आहे, पण ह्यांनी मला माझं काम, माझी तक्रार वार्ड क्रमांक 10मध्ये आहे, ह्यांनी मला वार्ड क्रमांक 3 मधला रस्ता दाखवला आहे. पण 3 मधला रस्ता सुद्धा ते कुठल्या ना कुठल्या योजनेतून झालेला आहे, त्याची पण चौकशी करायला लावलेली आहे आपण. आणि ह्या अधिकाऱ्यांनी जे काही स्पॉट दाखवले ते आमच्या नकाशाशी मिळत नाहीत आणि ज्या माणसाच्या घरापर्यंत केलं त्या माणसाचं घर पण तिथं नाही. आणि दलित वस्तीचं काम ह्यांनी सांगतात की अहवालामधून की आम्ही शिफ्ट केले, शिफ्ट करायचा ह्यांना अधिकार आहे का? मग नगरपालिकेने काही त्यांना दिलेत का अधिकार किंवा तुम्ही रस्ता शिफ्ट करा? आणि वार्ड क्रमांक 3 मधला जी रस्ता दाखवला आहे हा ह्या योजनेतूनच झाला, ह्याचे काही पुरावे आहेत का? ही मागणी आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबाकडे केलेली आहे. पण विषय असा व्हायला लागला याच्यामध्ये की जे सुपर तेजस कंस्ट्रक्शन आहे आणि अजून एक मागणी आमची अशी होती की तेजस सुपर कंस्ट्रक्शन यांना काळ्या यादीत टाकून कायमस्वरूपी बंदी आणावी. आणि त्याच्यानंतर नगरपालिका CO madam यांना वारंवार वारंवार निवेदन दिले की बाबा हे 2020-21ला जे काम झालं आहे ते पहिलंच काम आहे, आधीचं काम झालेलं नाही, तुम्ही ह्या कामाचं बिल काढू नका, काढू नका. तरी मॅडमनी संगनमताने गुत्तेदारासंग मिळून भ्रष्टाचारामध्ये सामील होऊन मॅडमनी त्यांचं बिल काढून दिलेलं आहे. त्या मॅडमची चौकशी लावण्यासाठी सुद्धा आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबाकडे आग्रह केला आहे आणि निवेदन दिलेलं आहे की त्यांची पण चौकशी करण्यात यावी. ह्या भ्रष्टाचारामध्ये कोण कोण सामील आहेत यांच्यावर सुद्धा ह्या प्रकरणाचा छडा लावून यांच्यावर अट्रॉसिटी अंतर्गत भ्रष्टाचार आणि अट्रॉसिटी हे कायदे लावून यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे. पण ह्याच्यामध्ये विषय असा व्हायला लागला आहे की नगरपालिका जी मॅडम आहेत, CO madam, ह्या मॅडम उत्तर देत नाहीत कुठल्याच कागदाला. कलेक्टर साहेबांनी सुद्धा जो काही त्यांना आदेश काढला आहे त्याचं पालन करत नाहीत आणि ती घाबरत नाहीत कोणाला. याच्यामुळं कलेक्टर साहेबाला आमची कळकळीची विनंती आहे की साहेब, त्या मॅडमना 2 महिन्याची रजा देऊन घरी पाठवून त्यांची कसून चौकशी करण्यात येईल. ते जर इथं राहिल्या तर आम्हाला कुठल्याही कागदाचा त्यांच्यावर कुठल्याही कागदाचा प्रकार हे होणार नाही त्यांच्यावर, की असर होणार नाही की बाबा कलेक्टर साहेबाकडून कागद आले आपण त्याचं काहीतरी करावं लागेल, करत नाहीत. आणि 211 नॅशनल हायवे 211 ते कसबेघर हा रस्ता 2019ला पण झाला नव्हता, आता पण झालेला नाही. हे कागदावर रस्ते दाखवून पाठीमागटले CO, पुन्हा ते इंजिनियर आणि तेजस सुपर कंस्ट्रक्शन ह्यांनी एकत्र मिळून भ्रष्टाचार करून ते बिल कागदावर रस्ता दाखवून उचललेला आहे. ह्याच्यामुळं आता बघू आपण, यांना दिलेली आहे की आपण 10-15 दिवसात करा, नाही तर आपण आमरण उपोषण करणार आहेत. त्याच्यानंतर कलेक्टर साहेबांनी आदेश दिलेले आहेत, समिती लावतो म्हणून आपल्याला एक शब्द दिलेला आहे. अजून काही कलेक्टर साहेबांनी समिती गठन केलेलं नाही. आता साहेबांनी जर समितीचं गठन नाही केलं आणि जर आम्हाला न्याय नाही मिळाला तर आम्ही पुढील काळामध्ये तीव्र असं आंदोलन बी करू आणि आमरण उपोषण.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.